Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Operation. Operationचा मराठीत अर्थ शस्त्रक्रिया, यंत्राचे फिरणे, चालणे इत्यादी क्रिया, चालवण्याची कृती, प्रचालन, मोठा कार्यक्रम, कारवाई, संक्रिया, परिक्रम, मदत करण्याची कृती किंवा सैन्याचा हालचाली होत आहे. Operationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Will I need to have an operation? दुसरा वाक्य आहे, The rescue operation began on Friday afternoon. तिसरा वाक्य आहे, He is in hospital recovering from an operation. चौथा वाक्य आहे, The operation of a sewing machine is easy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.